जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील बेटावद येथे कार्यरत आरोग्यसेवक पराग शिरसाट यांचा दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी दुर्दैवी मृत्यू झाला. प्रारंभी हा मृत्यू अपघाती असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र कुटुंबियांनी आणि समाज बांधवांनी तो घातपात असल्याचा संशय व्यक्त करत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. गेल्या अनेक दिवसांपासून शिरसाट कुटुंबीय आणि नातेवाईक न्यायासाठी प्रशासनाचे दरवाजे ठोठावत होते, परंतु योग्य कारवाई होत नसल्याने पराग शिरसाट यांच्या आईसह नातेवाईक आणि समाज बांधवांनी जामनेर पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केले. हा साधा अपघात नसून नियोजनबद्ध कट आहे. दोषींवर कठोर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा मयत पराग शिरसाट यांच्या आईने दिला आहे.
पत्रे मारलेले पाहिजे.
गाडी डाव्या साईडला 15 ते 20 फूट घसत गेली आहे, काहीच दिसत नाही डाव्या साईड.
हे एक टाकी बरं दिसत नाहीये.
मग
हे
बघा, ही गाडी जसा ऍक्सिडेंट होतो त्या प्रकारचा सायकल कुठंच क्रॅश
आता या गाडीचा ऍक्सिडेंट झाला बघा, ते मित्र आहे.
हे गाड बी बघा, गाड बी कुठं चेंज झालेला आहे.
हे काय
तिथे दोघी गाड सेम आहे, दोघांकडे जाऊन बघितले.
हे बघा, हे वरतून मार लागलेला आहे, डाव्या साईडला पडले, वरतून सायलेन्सर उजव्या साईडला चेंज झाला.
हे बाय वरतून मारलेलं आहे. आता एका वरतून आकाशात दगड पडला का? का डोंगराला टक्कर
आता हे एवढं तुटलंय, खाली मडकर बघा, काहीच नाही झालं.
आणि शॉकअप तर तसे शॉकअप मडगाड सगळं
शॉकर, स्क्रॅच,
सारखं काहीच नाही, ऍक्सिडेंट सारखं
काहीच
बंपर.
काही वाकेल नाही कुठे, काही हे नाही. पुढच्या बाजूने पहा तुम्ही, काही लागेल नाही त्याला, वरतून फुटेल.
हे वरतून
काही पोलीसवाल्यांना एवढं कळत नाही का? हा? आणि त्यांना विचारायचं पद्धतशीर तर दोघांना अलग अलग विचारलं पाहिजे का हे?
स्क्रॅचेस कुठे आहे गाडीला? ते काय करताय, कोणी फोन केला ना, तो दारू पिलेला होता, ऍक्सिडेंट झाला.
हा?
हा,
आता
आता बघा, हे इथं ऍक्सिडेंट झाला,
बरं मामा, गाडी हे नाही झाल्यावर वरतून पडेल आहे गाडी, उतरून कुठे फुटेल आहे, काय काय फुटेल गाडीला?
इथं हेड फुटलेलं आहे, धक्का मारलाय याला, धक्का मारलाय.
या घसरलं आणताना घसरलंय, हो वरतून कुठे लागेल आणि हे कुठे
हा, या
गाड
तुटेल बाबा तुम्ही हे तुटायला पाहिजे होतं ना.
नाही ना. अरे हे डायरेक्ट हातानं फोडलं सांगितलं.
अरे हे तुटायला पाहिजे.
मग
आम्ही पाहिलं ते गाडीला क्रॅश वगैरे दगडने फोडलेली आहे गाडी.
गेलो होतो आम्ही स्पॉटला, गेलो तिथं स्पॉटला व्हिजिट दिली तर सर्व लोक सांगताय अपघात आहे.
वाघ घटना स्पॉटला गेलो आम्ही.
अपघात कोणी पाहिला नाही. आणि गाडी बघितली मोटरसायकल तर तो अपघात नाही, तिचं हेड फुटलंय, तो पडलाय डाव्या साईडला, गाडीला मार लागलाय उजव्या साईडला. तर कसा अपघात आहे तो? अपघातच सांगताय, तो अपघात नाहीच आहे. त्याला सरळ सरळ त्याच्यासोबत जे होते त्यांनी त्याला ठार मारलेला आहे, त्याला जीवानिशी जागेवर मारलेला आहे. आम्ही पोलिसांकडून मदत मागतोय, न्याय मागतोय, पण सर्व डिले होतोय आजपर्यंत. तर आम्हाला न्याय कधी भेटेल? न्यायासाठीच आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
पण मोठं लावू शकत नाही.
मामा मामा एक मिनिट.
माझा मुलगा 28 वर्षाचा गेलेला आहे, तो काय लहान नाही होता. मला न्याय पाहिजे, नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. जे होईल ते माझ्या जीवाचं.
माझ्या मुलाचा घातपात झालेला आहे, ऍक्सिडेंट नाही झाला त्याचा. दोन मित्र होते त्याचे.
घटना घडली आहे. पराग संजीव शिरसाट हा आरोग्य सेवक म्हणून बेटावद PHCला कार्यरत होता. त्याच्या अंडरमध्ये, त्या बेटावद PHCच्या अंडरमध्ये त्याच्याकडे 6 गावं होते. त्या गावांना तो वेळोवेळी त्याच्या ड्युटीच्या याच्यात तो वेळोवेळी भेट देत होता. त्या दरम्यान दिनांक 7/1/2025 रोजी पराग हा घरून आईला सांगून गेला की मी माझ्या कामानिमित्त जळगाव येथे जात आहे. तर आईने त्याला विचारलं की तू जळगावला कशासाठी जात आहे? तर तो बोलला की माझं काम आहे, माझ्यासोबत माझे मित्र आहे, माझ्यासोबत योगेश कापसे आणि सपकाडे असे मित्र माझ्यासोबत जळगावला येत आहे. ते जळगावला गेले, जळगावहून रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर ते एकच गाडीवर होते, आणि सपकाडे आणि हा योगेश कापसे हा देवडस गावचा आणि पराग जो हा बेटावदचा, हे वाघारीपर्यंत सोबत होते. वाघारीनंतर हे पुढे गेले तर लाण्या बेटावतपासून हे सोबत जात असताना त्यांची किरकोळ वाद झाला असेल ते मला माहीत नाही, पण योगेश कापसेला दुखापत झालेली आहे, त्याच्या डोळ्याला 4 टाके लागलेले आहे आणि त्याच दिवशी परागचा मर्डर झालेला आहे. तर हा मर्डर आणि त्याच्या लागण्याशी काहीतरी धागेदोरे जोडलेले, पण ते दोघंही सरळ सांगताय की आम्ही याच्यासोबत नव्हतो. आम्ही त्यांच्या गावात गेलो, गावात चौकशी केली, त्यांना भरपूरशा त्यांच्या गावातील लोकांनी, रस्त्यावरतील लोकांनी त्यांना पाहिलं, त्यांना भेटले, बघितलं, ओळखलं. तर त्यांनी असं आम्हाला सांगितलं की यांचा मोटरसायकलचा कट लागल्यामुळे किंवा कोणाला तरी मोटरसायकल धडक झाल्यामुळे यांचा वादविवाद झाले होते. त्या वादविवादामुळेच या परागला योगेश कापसेने आणि सपकाळेने मारहाण केली आणि मारहाण करून त्यांच्या गावाच्या रोड जो आहे देवडसगाव या ठिकाणी त्याला ठेवलं. ठेवल्यानंतर तो डेट झाला. डेट झाल्यानंतर सकाळी ते त्याला भेटीसाठी आले नाही, त्याच्या प्रेतयात्रेलाही आले नाही. तर याच्यावरून आम्ही आमचं पूर्ण ठाम मत आहे की योगेश कापसेने आणि उमेश सपकाळेने यांनी त्यांचा मर्डर केलेला आहे आणि त्या मर्डर बाबतीत आम्ही तक्रार देण्यासाठी इथं आलेलो आहे आणि आम्हाला तक्रार द्यायची. ही घटना तो राहतो बेटावदला, बेटावदपासून त्याची घटना देवडस गावाला कमीत कमी बेटावद लाण्या बेटावदपासून 800 ते 900 मीटर अंतरावर आणि त्याचा देवडस गावाला जायचा कुठलाही काही एक संबंध
हं, हं. हं, हं.
काहीच संबंध येत नाही.
नाही. तो राहतो बेटावदला तर बेटावदलाच जाईल, पण त्याच्यासोबत जे दोघं पोरं होते ते होते देवडस गावचे. तर हा काही काही नाही काही त्या दोघा मुलांनी त्याच्या मित्रांनी त्याला मारून तिथं ठेवला आहे नाही ठेवला आहे ते आम्हाला नाही माहिती. आणि सर्व गावातील लोक म्हणतात अपघात आहे अपघात आहे, पण हा मुळीच अपघातच नाही.
पोलिसांनी कळेल ते.
त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्या विरुद्ध ठाम मत आहे आणि तक्रारच द्यायची, त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करायचा आहे आम्हाला.
काही
पोलिसांना तपास काय सांगतो आपल्याला?
पोलिसांच्या तपासात
तपासच करत नाही,
सांगते ना ते साहेब, सांगते मामा.
तक्रारच घेतली नाही, साधा जबाब घेतलेला आहे फक्त लिहून.
त्याचे कॉल सांगा, कॉल.
तर त्यांनी कॉलच त्याचा फोन वगैरे बघितला, कॉल डिटेल्स बघितली, तर ते म्हणताय आम्ही वाघारीपासून साईडला होतो, आम्ही आमच्या गावाला होतो. घरी गेल्यानंतर त्याच्या सोबतच्या मित्राला अजून एक मुख्य म्हणजे जो कापशे म्हणून आहे, योगेश कापशे, त्याच्या उजव्या डोळ्याला 4 टाके लागले त्याच दिवशी. तो सांगतोय की मला गावातील माणसाचं कडं लागलं. तर त्याला आम्ही विचारलं, साहेबांनी विचारलं तर कोण आहे, तर त्याचं नावही सांगत नाही तो, आणि तो मुळात काहीच या प्रकरणात बोलत नाही. त्याचे कॉल डिटेल्स ते दोघांचे रात्री 8:30 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत कंटिन्यू एकमेकांची दोघांशी बोलणं झालेलं आहे. तर ते एवढं घरी गेल्यानंतर एवढं काय बोलले. आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी हा स्पॉट झाला, त्या स्पॉट झाला त्या दिवशी देवडस गावचे पूर्ण गाव तिथं लहान लेकरापासून स्त्रियांपासून सर्व तिथं स्पॉटला होते. हे दोघं स्पॉटलाही आले नाही आणि त्याच्या प्रेत यात्रेलाही आले नाही. त्यांना विचारलं तर ते सांगताय की आमचं नाव घेतील म्हणून आम्ही आलेलो नाही. नाव काय घेतील, तुम्हीच आहे, तुम्हीच केलेलं आहे, तुम्हाला खरं तुम्हाला घ्यायचं आहे आम्हाला, त्यांच्यावर आम्हाला गुन्हे दाखल करायचे.
Call detail delete,
हे अकस्मात दाखल केलेलं आहे आपण 8
call delete केलेले मोबाईल.
हां.
तारखेला अकस्मात दाखल केलेला आहे.
हं,
त्याचा तपास माझ्याकडे दिलेला आहे. तर मग आपण घटनास्थळ पंचनामा केलेला आहे दिसते परिस्थिती तिथला.
हं, हं, हं,
नंतर मग साक्षीदार यांचे साक्षीदारांचे जबाब घेतलेले, जबाब घेऊन ते त्या यांचे म्हणण्यानुसार आहे ना त्या दोघांचे आपण कॉल डिटेल आणि ते पाठवलेले
हं.
माहिताचा त्यांचं आणि त्या त्यांचे संशय ना त्या दोघांचे ते कॉल डिटेल दिलेले आपण कार्ड ते पण आलेले आहे, त्यांचे पण जबाब घेतलेले.
दिले. हं, हं.
आणि नंतर मग डेप्युटी साहेबांनी मला परवा दिवशी बोलवलं होतं मनमाड याला
वाचोराला
5.
पाचोऱ्याला.
हं.
तर त्यांनी त्यांच्या सूचना ते दिलेल्या आहे, त्या सूचनाप्रमाणे तपास चालू आहे माझा.
नेमका तपास काय करताय आता?
आता म्हणजे पूर्ण कुठं कुठं थांबले, काय थांबले, ते डॉक्टरला ट्रीटमेंट काय केली, कुठं काय ते याला याला लागेल ना,
4 टाके पडले त्याला.
हं.
हां, मग त्या डॉक्टरला बोलून त्यांचं स्टेटमेंट घेणारे, हे इको गाडीमध्ये गेलेले त्या लोकांचे स्टेटमेंट घ्यायला लावले.
डेप्युटी साहेबांना वाटतं पण यांना नाही वाटत.
आणि डॉक्टरला पण पत्र दिलेलं आहे, हा अपघातामुळे झाला का घातपातामुळे झालेलं आहे, त्यात ते मग मंगळवारी मला रिपोर्ट देणार आहे आता घातपाताचा, याचा अपघाताचा नाही तर घातपाताचा.
त्यांचं म्हणणं आहे.
PM notes पण दिलेली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे का अपघाताच्या याच्यामध्ये रक्तस्राव होऊन मृत्यू आलेला असतं, त्याच्यात स्पष्ट दिले त्यांनी PM नोट्समध्ये.
सोबतीच्या मुलांना मग कसं लागलेलं आहे त्यांना?
हो,
सोबत होते त्यांना कसं लागलेलं आहे मग?
मग ते त्यांच्या म्हणण्यानुसार आहे ना, वाघारीमध्ये त्या का जाताना वाघारी गावामध्ये नाही, बेटावतमध्ये त्यांना कोणाचा तरी धक्का लागलेला आहे, तर धक्का लागल्यामुळे मग तिथं ते पडले वाटतं ते दोघं.
पण ज्याचा धक्का लागला त्याला बोलवलं पाहिजे ना.
धक्का कोणाचा लागलेला आहे तो तर त्यांना माहिती असेल.
हां हां.
ज्याचा हे सगळं सिस्टम आज गिरीश भाऊंकडे आलेलो होतो या दवंगे साहेबांच्या विरुद्ध तक्रार करण्यासाठी, कारण यांनी एक महिन्यामध्ये जी चौकशी केली, ज्यांच्यावर आमचा संशय आहे त्यांना अलग अलग बसून चौकशी करायला पाहिजे का नाही? त्या दोघांना एकाच वेळेला विचारता येतं, तर पहिल्याने जे सांगितले तेच दुसरा पण सांगणार आहे ना, त्याच्यामुळे त्यांच्या जबाबातून सरळ सरळ काही निघणार आहे का? हा, झाली ती मोटरसायकल डाव्या बाजूने जर पडलेली घसरलेली आणि उजव्या बाजूने सायलेन्सर दगडाने ठोकलेलं अडाणी माणसाला कळतंय, पुढचा शिल्पम वगैरे दगडाने ठोकलेला कळतोय, ते फायबर तुटलेलं नाही आहे. हा, गाडीचं म्हणजे विरुद्ध बाजूने चपटेली आहे आणि पडलेली डाव्या बाजूने, म्हणजे ही कुठली चौकशी चालू आहे? आणि हे असे जर चौकशी होणार असेल आणि आमच्या समाजावर अन्याय होत असेल, आज त्या बाईचा एकुलता एक मुलगा, त्याचा संशय आहे की तो मारलेला आहे म्हणून, अनुकंपा तत्वावर तो डॉक्टर म्हणून बेटावतला सर्व्हिस असताना आणि अशा पद्धतीने केवळ मौज मजा करण्यासाठी किंवा दारू पाणी किंवा क्रिकेटच्या ह्याच्यातून त्याचा काहीतरी वाद झाला आणि त्याच्यावर अशी आपत्ती उडवल्यात आणि त्याचा त्या ठिकाणी मर्डर झाल्याचा संशय, आणि संशय असताना सुद्धा पोलीस त्या पद्धतीने काम करत नाही. आणि म्हणून आज आम्ही ही तक्रार करण्यासाठी तपासी अधिकारी जे आहेत दवंगे साहेब यांची तक्रार करण्यासाठी गिरीश भाऊंकडे आलेलो होतो, परंतु गिरीश भाऊ नसल्यामुळे आम्ही आज इथं प्रत्यक्ष त्यांची भेट घेतली. DYSP साहेबांनी सुद्धा आम्हाला त्यांची भेट घ्यायची सांगितलेली होती आणि आम्ही आता 8 दिवस वाट बघू, आमचा जर गुन्हा दाखल झाला तर ठीक,
की आंदोलन चालू राहील इथं.
नाही तर आम्ही गिरीश भाऊकडे याची तक्रार करू आणि त्याच्यानंतरही आम्ही 156(3) प्रमाणे कोर्टातून आदेश घेऊ, पण यांना गुन्हा दाखल करायला भाग पडू.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.